Maharashtra Public Service Commission Maharashtra लोकसेवा आयोग M P S C अंतर्गत लिपिक टंकलेखक या संवर्गाची दोन हजार तेवीस सालीची मुख्य परीक्षा घेण्यात आली होती आणि त्याचा निकाल म्हणजेच उमेदवारांची निवड यादी जाहीर करण्यात आली होती. आता निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी विभागाअंतर्गत बोलवलं जात आहे. तर यामध्ये पाहू शकता अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग ठाणे यांच्या अंतर्गत हे पत्रक जे आहे जारी करण्यात आलं आहे. अठ्ठावीस जुलै आजचंच परिपत्रक आहे. या परिपत्रकानुसार पाहू शकता यामध्ये महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक गटक संवर्गातील पदाची पदभरती दस्तऐवज कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत संदर्भ पाहू शकता. आदिवासी विकास विभाग जाहिरात क्रमांक एकशे अकरा दोन हजार तेवीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे पत्र आहे गटक संयुक्त जी निवड यादी आहे ती जाहीर करण्यात आली होती तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. यानुसार उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस या परीक्षेतील लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या विस्थापित सात हजार सहा पदांसाठी दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा अंतिम निकाल दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार संदर्भ क्रमांक दोन अन्वये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार आपली निवड अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे विभागांतर्गत झालेली असून उमेदवाराच्या अर्जातील दाव्यानुसार प्रमाणपत्रांची प्रत्यक्ष तपासणी करण्यासाठी प्रस्तावित आहे. आणि त्या अनुषंगाने क्रमांक एकच्या जाहिरातीस अनुसरून उमेदवारांची ऑनलाईन सादर केलेली माहितीची पडताळणी करण्याकरता मूळ कागदपत्र व त्यांचे एक साक्षांकित प्रतीसह अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे सोबतच्या यादीतील अनुक्रमांक एक ते सत्तावीस वरील नमूद उमेदवारांनी चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अनुक्रमांक अठ्ठावीस ते चोपन्न वरील उमेदवारांनी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता हजर राहावे. तसेच पाहू शकता उमेदवाराने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या साक्षांकन नमुना भरून विभागास उपलब्ध करून द्यावा. उक्त दिनांकास पाहू शकता कागदपत्र पडताळणीची कार्यवाहीस न चुकता उपस्थित राहण्याची नोंद त्याने घेण्यात यावी. या संदर्भात पाहू शकता दोन वरील शिफारस यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. ही आदिवासी विकास विभागासाठीची असणार आहे. ॲडिशनल कमिशनर यामध्ये ट्रिबल डेव्हलपमेंट ठाणेसाठीची. तर या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे दिलेल्या डॉक्युमेंटसह. जे उमेदवार आहेत पाहू शकता या पद्धतीने ही यादी फक्त आदिवासी विकास ठाणे विभागासाठीची एकूण चोपन्न उमेदवारांची जाहीर करण्यात आली आहे. अशाच पद्धतीने ज्या उमेदवारांना शिफारस करण्यात आला आहे प्रत्येक विभागांतर्गत त्यानुसार ही यादी जाहीर करण्यात आली आहे.
अशा पद्धतीने पाहू शकता प्रत्येक विभागाअंतर्गत अशा पद्धतीने उमेदवाराची शिफारस जी झालेली आहे ज्या विभागासाठी, ज्या ठिकाणासाठी, ज्या ऑफिससाठी पाहू शकता कार्यालयासाठी, त्या कार्यालयाकडून अशा पद्धतीने त्यांची कागदपत्र पडताळणी ही घेतली जाणार आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.